हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी माझ्या मैत्रिणींसोबत मला शेअर करायच्या आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे माझ्या जो देवघराचा जो लुक आहे ना तो थोडासा बदललेला आहे आणि तो बदलण्याचं कारण म्हणजे ना ही संगमरवरी फरशी. देवघर किंवा देऊळ आणि संगमरवरी फरशा याचं जे काही कॉम्बिनेशन आहे ना ते पूर्व फार पूर्व परंपरागत आहे. आणि तसंच काहीसं मी देखील माझं जे देवघर आहे ना त्याच्यामध्ये ही संगमरवरी फरशी मी वापरली होती. पण कसं असतं, आपण रे रेग्युलरली त्याच्यावर तेल वगैरे पडतं किंवा थोडीशी काजळी धरल्यानंतर आहे ना हळूहळू आहे ना थोडंसं काळपट काळपट दिसायला लागली होती ही फरशी. आता मध्यंतरी आहे ना सानवीच्या पप्पांनी घासून वगैरे काढली ही फरशी, पण तरी पण आहे ना त्याचा जो काळपटपणा आहे तो काही गेला नाही एवढा म्हणावा तसा. आणि मला खूपच ते ऑड वाटत होतं ते सक देवघराच्या खाली काळं काळं नाही का, कधी पण मी फोटो तुमच्याबरोबर शेअर करायचे, व्हिडिओ शेअर करायचे, तर खूपच असं काळवंडलेलं दिसायचं. आणि खाली मी बॉक्स वगैरे इतके छान करून घेतले आणि उगीचच हे काळपट थोड्याशा त्या फरशीमुळे ना सगळा शो जात होता माझ्या देवघराचा. आणि थोडंसं प्रसन्नसुद्धा वाटणार होतं हे green ग्रास टाकून, त्याच्यामुळे मी हे ना ऑनलाईन ऑर्डर केलं होतं. तर थोडंसं मोठंच झालं हे. फरशी जी आहे ना ही ती दोन बाय चारची, दोन बाय चारची पण नाही, दीड बाय चारची होती. आणि थोडंसं हे पुढच्या बाजूला ना जरा थोडंसं एक्स्ट्रा आलं होतं, कारण ते दोन बाय चारचं होतं. तर ते ना मी कात्रीने काप कापायला गेले, पण तुम्हाला काय सांगू, हे एवढं कडक आहे, ह्याचं खालची जी मॅट असते ना ती रबर मॅट एवढी कडक होती, मला ती कात्रीने काही कापलीच जाईना. हळूहळू कशी तरी मी ती कापली, पण थोडंसं मापाचा अंदाज शेवटी थोडंसं चुकलाच. तर असं वाटलं लोकल जे कार्पेटवाले असतात आपले त्यांच्या दुकानात जाऊन जर मी हे मापाने कटिंग करून घेऊन आले असते ना तर खूप बरं झालं असतं. पण असो कसं तरी ते कापलं मी आणि मागची जी बाजू आहे ना ती डायरेक्टली मी फोल्डच करून टाकली, कापायच्या काही भानगडीत मी पडले नाही. आणि देवघराच्या खाली हे मॅट अंथरल्यानंतर आहे ना पूर्ण लुकच बदलून गेलेला आहे. इतकं फ्रेश वाटतं ना देवघरामध्ये आता. आणि एक वेगळ्याच प्रकारचं green कलरमुळे ना डोळ्यांना असं खूप शांत आणि प्रसन्न वाटतं. आणि हे जेव्हा मी green ग्रास टाकायला गेले याच्या खाली तेव्हा ना देवघर उचलून मी खाली घेतलं तर भयानक जड होतं ते. असं वाटलं की उगीच मी हे एकटीने उचललं, कोणाला तरी सोबत घ्यायला पाहिजे होतं. पण कोणाला सोबतीला मी घेऊ पण शकत नव्हते, कारण सानवीच्या पप्पांना मी हे काही सांगितलंच नव्हतं की मी इथं मॅट वगैरे टाकत आहे, कारण परत ते म्हणले असे कशाला काय टाकती, का इथं खूप रिस्की आहे, आपण दिवा वगैरे लावतो. त्याच्यामुळे मी न सांगताच त्यांना हा कारभार केला होता. आणि एकटीने मी ते उचलून देवघर खाली घेतलं. इतकं जड आहे माझं देवघर, सगळं सामान त्याच्यातलं काढलं होतं मी, देव काढले होते, पण तरी पण खूप जड होतं ते. कसं बसं मी खाली उतरवलं, परत ठेवलं. तर असे सगळे उद्योग मला ह्या ह्यासाठी करावे लागलेले आहे. पण असं काहीच हरकत नाही, आपलं देवघर आता खूप छान दिसतंय. पुढे जाऊन मी तुम्हाला त्याचं लुक शेअर करेल. तर green कलर आहे ना वास्तूनुसार आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला आपण वापरू शकतो. तिथे आपण green कलरचं काही म्हणजे फॉर एक्झाम्पल झाडं लावू शकतो, green कलरची वॉलमॅट लावू शकतो किंवा वॉलपेपर लावू शकतो. कलरसुद्धा आपण green कलरचं तिथे वापरू शकतो. तर वास्तूनुसार उत्तर दिशा ही खूप म्हणजे योग्य मानली जाते.
तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये भरभराट हवी असेल तर तिथे उत्तर दिशेला तुमच्या घरामध्ये ना नक्की हिरव्या रंगाचा तुम्ही वापर करा. तर बघू शकता तुम्ही इथं उरापोटावर मी उचललेलं आहे हे देवघर आणि इतकी भीती वाटत होती की खालचे पाय वगैरे ह्याचे तुटतात का काय. मी एवढं जोरात माझ्याकडनं ते आपटलं गेलं की सगळे त्याचे जे ड्रॉवर आहेत ना तेच बाहेर आले. तर असे उद्योग आहे ना आपण खरं करायलाच जाऊ नये. आणि एकतर आहे ना माझा थोडासा हात पण दुखत होता, उज उजवा हात माझा बऱ्याच दिवसापासून कोपरा दुखत दुखत आहे. मी मागच्या वेळेला तुमच्याशी शेअर केले आणि थोडंसं ना त्याच्यावर वर्कआउट करून ना थोडंसं कमी झाले दुखणं माझं. शेक वगैरे घेणं चालू आहे, एक्सरसाइज चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं दुखणं कमी झालेलं आहे. पण असं काही जड वगैरे उचलताना आहे ना खूप जाणवून येतात अशा सगळ्या गोष्टी. आणि अजून एक सांगायचं तर नुकतंच आहे ना माझे माहेरचं जे ग्रामदैवत आहे घोरपडी गावचं म्हस्कोबानाथ, त्यांचं आहे ना लग्न पार पडलं आणि त्याचे जे शॉर्ट व्हिडिओ आहे ना तो मी शेअर केलेला आहे तुमच्याशी, तो नक्की बघा. आणि लवकरच उरूस आहे गावचा, तर त्या उरुसाची सुद्धा डिटेल त्याचा व्हिडिओ तुमच्याशी मी नक्की शेअर करेल. तर चला आता मी तुम्हाला फायनल लुक दाखवते देवघराचा. तर इथे आहे ना सानवीला बघा मी टिफिनला कटलेट दिले होते. याची रेसिपी माझी शूट करायची राहून गेली, म्हणजे जमलंच नाही, कारण पहाटे पाच वाजता उठून सा सानवीचे मी जे डबे आहेत ते बनवत असते आणि इतकी घाई असते ना तर तेव्हा शूटिंग करणं हे पॉसिबलच नाही. तर एखाद्या दिवशी ना निवांतपणे मी या कटलेटची रेसिपी शूट करेल आणि तुमच्याशी व्हिडिओमधनं आहे ना शेअर करेल. खूप मस्त आहे, शॉर्ट अँड स्वीट अशा पद्धतीचं रोज रोज जरी लहान मुलांना दिलं ना तरी हे कटलेट्स खातील ते. तर असो आत्ता मी तुमच्याशी आहे ना दुसरी एक रेसिपी शेअर करते, ती म्हणजे ना पालकची सुकी भाजी. नेहमी नेहमी पालकाची हाटीव भाजी करून आहे ना खूप कंटाळा येतो. प पालक पनीर किंवा पाणी पनीरची पालकची एकदम अशी नाही का ग्रेव्हीवाली भाजी, तर त्याच्यापेक्षा आहे ना सुकी चिरून कधी तुम्ही भाजी करून बघितलीत का याची? तर मी आहे ना माझी रेसिपी मी तुमच्याशी इथं शेअर करते. आणि मी आहे ना मुद्दामून इथं लोखंडी कढई वापरलेली आहे. पालक तर तुम्हाला माहितीच किती पौष्टिक आहे आणि तो जर लोखंडी कढईमध्ये केला ना, म्हणजे पालेभाजी कुठलीही असू दे, लोखंडी कढईत केली ना त्याच्यातले जे गुणधर्म आहे ना ते आणखीन जास्त वाढतात, पौष्टिकत्व अजून जास्त वाढतं. तर इथं बघू शकता तुम्ही लोखंडी कढईमध्ये ना मी मस्तपैकी तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो परतून घेत आहे. छान असं गोल्डन ब्राऊन करायचं आहे. आणि तुम्हाला जसं वाटत असेल की लोखंडी कढईमध्ये भाज्या थोड्याशा काळ्या होतील तर काही हरकत नाही, साधी कढई वापरली तरी चालेल. थोडीशी लोखंडी कढईमध्ये ना जी कुठली भाजी असते ती थोडीशी कलर त्याचा चेंज होतो.
आता कांदा आणि टोमॅटो आहे ना मस्त परतल्यानंतर त्याच्यामध्ये आहे ना जिरे पावडर, धने पावडर टाकायची आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे मी. किचन किंग मसाला, जो जे कुठले मसाले जे तुम्हा तुम्हाला वाटतील ना की खूप छान टेस्ट देतील ते इथे तुम्ही टाकू शकता. मी किचन किंग आणि गरम मसाला वापरलेला आहे आणि थोडीशी आहे ना लाल तिखट पावडर वापरलेली आहे बस. आणि याच्यामध्ये मस्तपैकी स्वच्छ धुतलेला पालक बारीक चिरून घ्यायचा आणि तो याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि मीठ आहे ना अगदी थोडंसं टाकायचं आहे, कारण दिसताना आपल्याला ही भाजी खूप जास्त दिसते आणि पालकाला आहे ना मीठ जास्त लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी परतून घेतली की ती भाजी आहे ना खाली बसते आणि वाटलंच तर नंतर तुम्ही मीठ टाकू शकता. एक थोडासा अंदाज येतो की भाजी किती आपली होणार आहे. आणि अशी हिरवी राहणार नाही आहे ही भाजी, थोडीशी काळपट होणार आहे कारण आपण लोखंडी कढईमध्ये शिजवत आहे. तर ऑफकोर्स कढई कढईचं जे लोह आहे ते याच्यामध्ये अजून उतरणार आहे आणि पालकामध्ये ऑलरेडीच लोह असतं. ज्यांना पण लोह किंवा हिमोग्लोबिन रक्तामध्ये कमी आहे त्यांनी पालक रोज खाल्ला तरी काहीच हरकत नाही. सॅलडच्या रूपामध्ये खा किंवा भाजीच्या रूपामध्ये खा आणि हिमोग्लोबिन श शरीरातलं वाढण्यासाठी येणार रोज पालकाचा असं वेगवेगळे पदार्थ तुम्ही करून खाऊ शकता. आणि त्याच्यामध्ये आता इथं तुम्ही बघू शकता थोडंसं भाजी खाली बसल्यानंतर मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि मीठसुद्धा टाकलेलं आहे. बस, इतकी साधी सिंपल ही भाजी आहे. थोडंसं झाकण ठेवून तुम्ही शिजवू शकता, पण काय होतं ना ह्याला पाणी खूप सुटतं, तर त्याच्यामुळे तुम्ही झाकण नाही ठेवलं तरी चालेल. अशी सुक्की त्याला थोडीशी शिजवून द्या. एका बाजूला चपात्या करून घेत आहे मी. ओट्यावरचा जो पसारा आहे तो इग्नोर करा, कारण मला ना स्वयंपाकाची एवढी गडबड असते ना, एका बाजूला बाळाला बघत असते मी, एका बाजूला सानवीचं काहीतरी आवाज देणं चालू असतं आणि मी आहे ना पटपट असं ओटा आवरायच्या भानगडीत पडतच नाही. पटकन स्वयंपाक पहिला करून घेते आणि नंतर मग सगळं एकसाथच मी ओटा आवरत असते. आणि एका वेळेला ना मी दोन तीन पदार्थ करत असते, म्हणजे असं नाही की भाजी टाकली मग भाजी शिजेपर्यंत मग मी बसणार, मग दुसरं मी काय करणार, असं नाही. एकदा मी स्वयंपाकाला लागले ना की सगळा स्वयंपाक मी एकसाथच पटकन करून घेत असते. अर्धा तासात माझा सगळा स्वयंपाक होत असतो. ते तुम्ही बघू शकता भाजी आपली छान अशी रेडी झालेली आहे आणि किती मस्त दिसतीये बघा. थोडासा हिरवट कलर पण तुम्हाला दिसत असेल इथे, एकदम पण काळी नाही झालेली ती. आणि शेंगदाण्याचा कूट शेंगदाण्याच्या कुटामुळे तर एकदम मस्त इतकी क्लास लागते ना ही भाजी. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला पण वाटेल की हां खरंच, म्हणजे आता दिसताना तुम्हाला दिसत असेल की काही अशी वेगळी विशेष अशी केलेली नाहीये, पण त्याची जी चव आहे ना कमाल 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 लागते. तर तुम्ही नक्की अशा प्रकारची ना पालकाची सुकी भाजी करून बघा. आणि येस, लोह ज्यांच्या अंगात कमी आहे त्यांनी तर नक्की करा. इथं बघू शकता तुम्ही माझे एक्सरसाइजचे बारा वाजलेले असतात. जेव्हा पण मी एक्सरसाइज करायला घेते ना तेव्हा ही दोन्ही मुलं मला एवढं परेशान करतात, एवढं त्रास देतात. अगस्त्य तर आहे ना माझी जी ही मॅट आहे, माझी ही मॅट खूप जुनी आहे, खूप म्हणजे लग्नाच्या अगोदरपासूनची ही माझी मॅट आहे. मी एका कंपनीत कामाला होते ना तेव्हा तिथे योगाचा काहीतरी क्लास होता, तर तेव्हा ना मी ही मॅट विकत घेतली होती. तेव्हापासून ही मॅट मी जपून ठेवलेली आहे आणि आता थोडंसं जरा करावं म्हणते एक्सरसाइज, पण मुलां मुलांच्या मध्ये ना गडबडी गडबडीमध्ये ना अर्धवट व्यायाम करायचा, अर्धवट त्यांचे सगळे मस्ती वगैरे सहन करायचे. अशा पद्धतीने माझा आत्ता सध्या व्यायाम चालू आहे. तर जरा सान अगस्त्यची आहे ना तुम्हाला गंमत इथे शेअर करते, जरा नीट बघा बरं तो काय करतोय ते.
काय केलं तू बाबू? खाऊ खातो. कुठे खाऊ? कुठे खाऊ? हम्म, खा. आम नम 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 नम. काय देऊ देऊ असं असं तार असं जेवण बनवून देऊ माझ्या बाळाला? बरं देते, हा देते देते. झोप आली ना. अरे ते खोटं खोटं आहे बाबू, ते खरं नाहीये. आले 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 आले. <laughs> खोटं खोटं खाऊ.
तर आलं का लक्षात तुमच्या की तो काय करत होता ते? ॲक्च्युली ना काय झालं, पेपरला आहे ना काही असे चित्र फोटो जे येत असतात ना ते मी त्याला आधीमध्ये दाखवत असते. तर ही थाळी एक आली होती आणि त्याला आहे ना मी ती थाळी दाखवली, बघ रे अगस्त्य किती छान छान खाऊ आहे याच्यामध्ये. आणि त्याने ते सगळं बघितलं आणि त्याला एवढं ते खाऊशी वाटलं. <laughs> खाणं तर ॲक्च्युली जेव्हा खायला देते ना मी घरातलं तेव्हा तो बोंब असते सगळं काही खायची, पण तो फोटो बघून येणार लागला तो चाटायला ते जेवण आणि इतकं मला हसायला आलं. म्हणलं काय लहान मुलं उद्योग करतील ना, काय सांगता येत नाही. तर असो आमच्या पोरांना आहे ना दोघांना फिरायला जायला खूप आवडतं, विशेष करून आहे ना सानवीला. अगस्त्यला नाही एवढं आवडत, त्याला घरातच आवडतं खेळायला, पण सानवीला आहे ना फिरायला ती एक नंबर म्हणजे शौक आहे तिला खूप फिरण्याचा. तर ती म्हणत होती की चला आता माझी परीक्षा संपली, त्याच्यानंतर आम्ही कुठंच तिला नेलं नव्हतं आणि परीक्षेत एवढे तिने भारी मार्क मिळवलेले आहेत, काय सांगू तुम्हाला. या वेळेला परीक्षेमध्ये ती चौऱ्याण्णव टक्के पडलेले आहे सगळ्या विषयामध्ये, म्हणजे पंचवीस मार्काचा एक विषय असतो, तर पंचवीस म्हणजे चाचणी परीक्षा होती तिची आणि या चाचणी परीक्षेमध्ये ना प्रत्येक विषयामध्ये पंचवीसपैकी आहे ना तिला पंचवीसपैकी पंचवीस, काही विषयांमध्ये पंचवीसपैकी चोवीस, तेवीस असेच मार्क आहेत आणि त्याच्यामुळे ना तिला ह्या वेळेला चौऱ्याण्णव टक्के पडलेले आहे. नेहमी आहे ना तिला नव्वदच्या आसपास असते ती, पण या वेळेला तर तिने एकदम सिक्सरच मारलेला आहे. आणि मला ना तिचे ह्या वेळेचे पेपर बघून खूप मी खुश झाले, कारण इतकं एकतर अक्षर पण खूप सुंदर काढलेलं आहे सगळ्या पेपरमध्ये आणि आन्सर्स पण आहे ना तिने एकदम टू the point लिहिलेले आहेत आणि इतके छान पेपर लिहिलेले आहेत ना, त्याच्यामुळे ना तिला मस्त ह्या वेळेला टक्केवारी पडलेली आहे आणि मी खूप खुश झाले. आणि मग लगेचच आम्ही म्हटलं की चला आता फिरायला जाऊयात आपण. तर आम्ही आहे ना दरवेळेला फिरण्यासाठी अशा काही जागा बघत असतो ना ज्याच्यातून ना आपल्या मुलांना काहीतरी चांगलं इन्फॉर्मेटिव्ह नॉलेजेबल मिळेल. नेहमी नेहमी आपण त्याच त्याच गार्डनमध्ये नेतो, हां ठीक आहे न्यावं, त्याच्यामध्ये पण फिजिकल ॲक्टिव्हिटी भरपूर होतात, पण नुसतेच झोके आहे, घसरगुंडी आहे अशा गार्डन्समध्ये नेण्यापेक्षा ना आपल्या पुण्यामध्ये असे खूप सारे गार्डन आहेत की जिथून आहे ना आपल्या लहान मुलांना खूप जास्त काही गोष्टी शिकायला मिळतील.
उदाहरणार्थ पेशवे पार्कमध्ये पेशवे पार्कचा व्हिडिओ मी तुमच्याशी बऱ्याचदा शेअर केलेला आहे. तिथेसुद्धा ॲक्टिव्हिटीज एवढ्या आहेत ना, तिथेसुद्धा तुमच्या लहान मुलांना तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि या वेळेला ना त्यां सानवीच्या पप्पांनी ना एक नवीनच गार्डन शोधून काढलं होतं. हे जे गार्डन आहे ना हे Yashwantraochavangarden आहे. हे आहे पर्वती पायथ्याजवळ. आणि इथे आहे ना आपल्याला जगातले जे सात आश्चर्य आहे त्याचे जे मिनी आर्किटेक्ट आहेत ना ते बघायला मिळतात. म्हणजे एक साथच तुम्ही एकाच दिवशी आणि एकाच वेळी तुम्ही without any visa passport directly जगातले सातही आश्चर्य एकाच ठिकाणी बघू शकता. इतकं सुंदर आहे ना आणि हुबेहूब केलेलं आहे आणि प्रत्येक जे आश्चर्य आहे त्याच्यासमोर त्याची माहिती दिलेली आहे. इसवी सन त्याचं जे काही बांधकामाचं जे काही वर्ष आहे त्यापासून ते कुणी बनवलं, त्याचे जे काही उंची आहे, त्याचं महत्त्व आहे, हे सगळं तिथे त्या बाजूला एका बोर्डवर वगैरे लिहिलेलं आहे. हो, इथे प्ले एरिया नाही आहे, लहान मुलांना कुठल्याही प्रकारची इथे घसरगुंडी वगैरे ह्या सगळे हे काही प्रकार नाही आहे. इथे ना फक्त जे मोठ्या माणसांसाठी जे एक्सरसाइजसाठी जे पार्क असतं ना, म्हणजे एरिया असतो एक एक्सरसाइजचे जे काही त्यांचे साधनं असतात ती तिथे लावलेली आहे मोठ्या माणसांची. पण लहान मुलांचे जे काही आहे गोष्टी म्हणजे घसरगुंडी वगैरे ते तसलं काही इथं प्रकार नाही आहे. फक्त तुम्ही एक बघायला जाऊ शकता की हे कशा प्रकारे हे मिनी आर्किटेक्ट इथं सगळ्या ते सात sevenwonders बनवलेलं आहे. खूप छान आहे. बऱ्याच मला असं वाटतं ना थोड्याफार गोष्टींची इथं मोडतोड झालेली आहे, पण ठीक आहे, बऱ्यापैकी मेंटेन केलेलं आहे. आणि आम्ही जेव्हा गेलो ना इथे तेव्हा काही फॉरेनर्ससुद्धा आले होते बघण्यासाठी, फोटो वगैरे काढण्यासाठी, ते पण बघून छान वाटलं. आणि थोडीशी अशी गुहा वगैरे बनवलेली आहे इथे आणि झाडं पण भरपूर आहे. म्हणजे थंड आता गरमाईच्या दिवसामध्ये आहे ना इथं नक्की तुमच्या मुलांना तुम्ही घेऊन जाऊ शकता. पूर्वी या गार्डनला आहे ना तिकीट होतं आणि आता आम्ही जेव्हा गेलो तेव्हा तिकीट वगैरे तर काही नव्हतं, कारण आहे ना इथे एक फोर डी शो दाखवला जातो, थिएटर आहे इथं छोटंसं, पण आम्ही जेव्हा गेलो तेव्हा ते बंद होतं आणि I think तो शो वगैरे आता तिथे काही चालत नाही, तर त्याच्यामुळे इथे फी वगैरे काही नाही आहे. आणि टायमिंग मला वाटतं सकाळी सहा ते दहा आहे आणि संध्याकाळी चार ते साडेआठ आहे. मला हे नेटवर टायमिंग तर दिसतंय, तिथे काही बोर्ड असा टायमिंगचा मी काही माझ्या बघण्यात आला नाही, तर तुम्ही सुद्धा आहे ना जरा नेटवर टायमिंग याचा चेक करून मगच तुमच्या लहान मुलांना घेऊन जा. उन्हाळ्यामध्ये तर आहे ना गार्डनशिवाय काही पर्याय नसतो. तर अजून एक चांगलं गार्डन म्हणजे संभाजी पार्क आहे, जे ज्याच्यामध्ये मत्स्यालय आहे, त्याचं त्यासुद्धा गार्डनचा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकला होता. तर असे छान छान काही गार्डन्स आपल्या पुण्यामध्ये अवेलेबल आहेत, ज्याच्यातून आपल्या लहान मुलांना खूप छान असे एन्जॉयमेंट पण मिळते आणि भरपूर छान गोष्टी बघायला मिळतात, शिकायला मिळतात. तर अशा ठिकाणी लहान मुलांना आपल्या घेऊन जाणं कधी पण फायद्याचं ठरतं. तर असो अशी आमची छोटीशी सहल झालेली आहे. तुम्हाला जर या गार्डनला तुम्ही जाऊन आलात किंवा तुम्ही पाहिलं असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंट करून कळवा.
आणि जाता जाता छोटीशी व्हिडिओ क्लिप तुमच्याशी शेअर करते, ती म्हणजे अगस्त्यचं आधार कार्ड आम्ही काढलेलं आहे. काही कामासाठी ना आम्हाला त्याचं आधार कार्ड लागत होतं आणि अशा एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये आणि एवढ्या गरमाईमध्ये पूर्ण पत्र्याचं शेड होतं ते, तर तिथं असं वाटलं की हा रडेल, पण काही नाही, छान अशी पोज दिली त्यांनी, छान फोटो बिटो काढून घेतले, तर खूप छान वाटलं. आणि आता त्याचं पण आधार कार्ड निघलेलं आहे. तर असो, आजच्या व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत तुमच्याशी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.